असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही. मग जर संतोष भाईची इतकी क्रूर हत्या करून तो जर म्हणत असला की मला उणीव भासवती, तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वीतलावर दुसरा असूच शकत नाही कोणी.
परळी नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराच्या रंगात राजकीय वादाची ठिणगी. माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे यांनी सभेत नकळतपणे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडची आठवण काढली आणि त्यावर मराठा आरक्षण आंदोलक Manoj jarange patil यांनी चांगलाच हल्लाबोल चढवला आहे. धनंजय मुंडे एवढा नीच माणूस पृथ्वीवर असूच शकत नाही, अशा थेट शब्दात हल्ला करत Manoj jarange patil यांनी अजित पवारांना देखील धडक दिली आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. परळी वैद्यनाथ येथे महायुतीच्या संयुक्त प्रचार सभेत मंत्री पंकजा मुंडे, माजी मंत्री धनंजय मुंडे यांची उपस्थिती होती. विपक्षावर टीका करताना धनंजय मुंडे यांनी भाषणात म्हटले की आज येथे एक व्यक्ती हजर नाही, आम्ही एकत्र आलो तर विजय मिळेल. हे वाक्य ऐकून उपस्थितांमध्ये वादळ उडाला आणि सोशल मीडियावर लगेच चर्चाला उधाण आलं. मुंडे यांना तुरुंगात असलेल्या कराडची आठवण आली असावी. संतोष देशमुख हत्याकांडात कराडला धनंजय मुंडेचा जवळचा सहकारी म्हणून नाव जोडले गेले आणि या प्रकरणाने मराठा ओबीसी वादही आता तीव्र झाल्याचे दिसत आहे. परळीतील प्रचार सभेनंतर माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांनी स्पष्टीकरण दिले की त्यांचे बोलणे विपक्षी नेत्याबद्दल होते, पण मराठा समाजातून राग व्यक्त होत आहे. Manoj jarange patil यांनी अंबेजोगाई येथे माध्यमांशी बोलताना सांगितले, वाल्मिकी कराडची आठवण काढून मुंडे काय सांगू इच्छितात? हत्याकांडाच्या आरोपीला पाठिंबा देण्याचा हा प्रयत्न आहे का? अजित पवारांचे डोळे उघडले तर बरं होईल. धनंजय मुंडे सारखा नीच माणूस पृथ्वीवर असू शकत नाही, असे जरांगे पाटलांनी मागेही मुंडे यांच्यावर सुपारीचा आरोप केला होता आणि आता हा वाद पुन्हा तापला आहे. आता काय हे प्रकरण मराठा आरक्षण आंदोलनाशी जोडले गेले असून परळी निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी कार्ड देखील खेळले जात असल्याचे दिसत आहे. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी मात्र हे आरोप फेटाळले असून सीबीआय तपासाची मागणी देखील केली. धनंजय मुंडेची अशा प्रचार सभेमध्ये वाल्मिकी कराड सारख्या क्रूर हत्याकर्मीची आठवण काढणे तुम्ही कसे याकडे पाहताय? काय आपले मत आहे ते कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच देश विदेशातील ताज्या घडामोडी आणि अशाच खास राजकीय अपडेटसाठी N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन बटन नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक महत्त्वाची बातमी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.
असं जर तो म्हणला असेल तर मी काय ऐकलं नाही ते. असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही. मग जर संतोष भैयाची इतकी क्रूर हत्या करून तो जर म्हणत असला की मला उणीव भासवते, तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वीतलावर दुसरा असूच शकत नाही कोणी. तो मित्र असो किंवा तो सोयरा असो, वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधी समर्थन करायचं नाही. आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल, आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे. जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते मुर्दे पाडत असला, अशा माणसाला अजित पवारांनी आणि फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचं हेही लक्षात आलं पाहिजे. परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा, मग जात कुठली असू द्या, महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जनतेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांना सुद्धा सांगतो की बघा, याची शब्दातून का होईना, जर तो म्हणला असेल तर शब्दातून का होईना उघडं पडलं, फक्त आणि फक्त गुंडगिरी, भ्रष्टाचार करणं, लोकांच्या जमिनी हडपणं, कुणाचे प्लॉट हडपणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं, त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे वळून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमवायचा, कोणालाही ब्लॅकमेल करायचं, मग मंत्री असेल, सरकार असेल, अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही, यांना ब्लॅकमेल करायचा आणि स्वतःचा संसारच मोठा करायचा आणि त्यातून तो काळा पैसा, पापी पैसा उभा करायचा आणि त्याच्या लेकरा बाळासाठी लावायचा. ही इतकं भयंकर पाप तो करत होता. जर तसा म्हणत असेल तर लोकांनी एक गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे, किती पापी वृत्तीतून, किती गुंडगिरीतून ह्यो पैसा आणि राजकारण उभा करत होता. असले राजकारणासाठी आणि लोकांसाठी, जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही. इथून पुढे तरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजे आणि विशेष करून फडणवीस आणि अजित पवारने तरी आता डोळे उघडले पाहिजेत, नसता याच्या पापात तुम्ही सुद्धा खाक होणार.